नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मऊसूत अशी पुरणपोळी. अगदी नवशिकेही एकदा पाहिल्यावर नक्की बनवणार या पद्धतीची ही पुरणपोळी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल किती मऊसूत अशी ही पुरणपोळी बनली जाते. बऱ्याच जणांना पुरणपोळी बनवताना पुरणपोळी फुटते किंवा सारण पातळ होतं, यावरही आपण खूप साऱ्या टिप्स इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतली. तुम्ही इथे पाहू शकता ही डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता ही निवडून घेतलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ एका बाउलमध्ये काढल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला ही 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. इथे मी 2 ते 3 वेळा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. तसंच अगदी चिमूटभर इथे मीठ वापरलेलं आहे. याच्यामुळे आपलं जे सारण असतं त्याला खूप छान चव येते. त्याचबरोबर मी ते 1 चमचा तेल घेतले, ते पण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही डाळ भिजत ठेवूनही घेऊ शकता, म्हणजे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवायचं, त्याच्यानंतर पाणी घालूनही 3 ते 4 तासासाठी भिजवून घ्यायची. तर इथे आता मी सर्व डाळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक कुकर घेतले. कुकरमध्ये ही सर्व डाळ घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर आता मी इथे 1 तांब्या पाणी घेतले, ती संपूर्ण पाणी मी याच्यामध्ये घातले. इथे मी 2 तांबे पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जितकं कटाची आमटी बनवायची असेल तेवढं तुम्ही इथे पाणी वापरू शकता. आता याला झाकण लावून आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. तर मी इथे पाव किलो मैदा घेतलाय, तो व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलाय. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या कणिक मळताना कुठेही तेलाचा वापर करणार नाही आहोत. हळद आणि मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स केल्यानंतर आता मी इथे 1 वाटी पाणी घेतलंय, त्याच्यामधील थोडे थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे बघा, मी संपूर्ण एक वाटी पाणी मला इथे लागलेलं आहे. तर इथे व्यवस्थित असा मी गोळा पिठाचा मळून घेतलेला आहे. तर आपण इथे तेल वापरणार नाही आहोत, त्यासाठी आपण पीठ हे व्यवस्थित मळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, असं अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अगदी सॉफ्ट असं होईल. बघा, या पद्धतीनेच आपल्याला पीठ मळायचं आहे. आता मी हे व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे. हा रुमाल पाण्यामध्ये भिजवून अगदी कोरडा असा होईपर्यंत पिळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे मळलेलं कणिक आहे ते घालून व्यवस्थित ह्या रुमालामध्ये पॅक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तो रुमाल एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून आता आपल्याला हे कणिक भिजवायसाठी ठेवायचं आहे. इकडे आपली डाळ पण शिजलेली आहे. तर कुकरचं झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ शिजली आहे का आपण चेक करूया. तर इथे आपली परफेक्ट अशी डाळ शिजली गेलेली आहे. आता आपण जे आमटीसाठी लागणारं डाळीचं पाणी आहे ते एका बाजूला आणि डाळ एका बाजूला अशी करून घ्यायची आहे. आता गॅसवरती डाळीची कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये मी एक पाऊण वाटी गूळ घातलेला आहे आणि हा व्यवस्थित आपल्याला वितळीपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता हलकासा गूळ वितळत चालला आहे. अजून हा आपल्याला डाळीमध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. अगदी डाळ घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं पुरण पातळ होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला डाळ आणि गूळ ही घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक चमचा वेलची पूड घातले आणि थोडंसं जायफळ किसून घातले. जायफळ आणि वेलची पूड व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण पातळ का होते तर आपण व्यवस्थित डाळ आणि गूळ मिक्स झाला की लवकरच आपण हे गॅस बंद करून बाजूला ठेवतो, पण असं न करता संपूर्ण गूळ आणि डाळ घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे, तरच अगदी घट्टसर असं पुरण आपलं बनलं जातं. आता हे पुरण गार करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पुरण घालून आपल्याला हे मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. समजा जर पुरण जास्त जर पातळ झालं तर मी तुम्हाला एक टिप्स सांगते. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्याच्यामध्ये पुरण घालून आपण त्याच्यातील जे जास्तीचे पाणी आहे ते बाजूला काढून टाकायचं आहे.
बघा, या पद्धतीने मी संपूर्ण इथे पुरण बनवून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं हे पुरण बनलं जातं. तुम्हाला जर पुरण यंत्र वापरायचं असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आता आपण जे कणिक भिजण्यासाठी ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आत्ताच हे अगदी मऊसूत असं भिजले गेलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापरलेला नाही आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया. जितकं आपण जास्त वेळ कणिक मळू तितकं हे अगदी मऊसूद असं बनलं जातं, त्याच्यामुळे इथं तेलाचा वापर करायची गरज भासत नाही. इथे आता पोळ्या बनवायला कणिक तयार आहे. तर इथे तुम्ही बघा मी पुरण केवढं घेतलं आहे आणि कणिक किती घेतलं आहे. तर आता आपण हे कणिक घेतलं आहे त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान अशी पातळ अशी त्याची पारी बनवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला ही अशी पारी बनवायची आहे. आता इथे मी ही व्यवस्थित अशी पारी बनवून घेतले. आता त्याच्यामध्ये पुरण घालून आपल्याला खालच्या हाताने पीठ असं वर सरकवत बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं गोळा याचा बनवून घ्यायचा आहे. सेम आपल्याला इथे ज्या पद्धतीने मोदक बनवतो तीच पद्धत वापरायची आहे. आणि आता याची या कड्या आहेत त्या आपल्याला जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने बंद करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही पुरणपोळी जितकी लाटाल तितकी ही पुरणपोळी लाटली जाते, अजिबात फाटणार नाही. आता या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण पुरणपोळी लाटायला घ्यायची आहे. तुम्ही इथे पिठाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आणि पुरणपोळी बनवताना शक्यतो एकदाच पीठ लावायचे, पुन्हा पुन्हा पीठ इथे आपण लावायचे नाही आणि अगदी हलक्या हातानं आपल्याला ही पुरणपोळी लाटायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर अशी ही पुरणपोळी लाटली गेलेली आहे. अगदी पोळपट पूर्ण भरलेलं आहे, इतकी ही पुरणपोळी लाटली जाते. अजूनही तुम्ही लाटला तरी चालेल, तरीही ही पुरणपोळी फाटणार नाही. आता आपण ही भाजून घेऊया. तर गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्याच्यावरती पुरणपोळी घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुम्हाला हवा असेल तो तवा तुम्ही इथे वापरू शकता. हलकीशी एका बाजूनं पुरणपोळी भाजल्यानंतर आपल्याला ही पुरणपोळी पलटून घ्यायची आहे.
मी इथे हातानेच पुरणपोळी परतते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे परातण्याचा वापर करू शकता. दुसऱ्या बाजूनेही थोडीशी आता पुरणपोळी भाजली जाते. तर आता परातण्याच्या साहाय्याने थोडंसं आपण इथं तेल किंवा तूप लावायचं आहे. मी इथे तेलाचा वापर केलेला नाही, तूप वापरलेला आहे. तर आता आपण ही पुरणपोळी पलटी करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी टम्म अशी ही पुरणपोळी फुगत आहे. बघा, या पद्धतीनेच आपल्याला इतर पोळ्याही बनवून घ्यायच्या आहेत. आता ही पुरणपोळी छान अशी संपूर्ण बाजूनी भाजली गेलेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पुन्हा आपण इथे एक पुरणपोळी लाटून पाहूया. त्यासाठी मी पिठाचा गोळा घेतला आहे, तो थोडंसं त्याला पिठामध्ये बुडवून त्याची छान अशी पारी बनवून घेतले आणि आता त्याच्यामध्ये पुरण घालायचं आहे. तर इथे मी पुरण घेतलंय. आता ते पिठाच्या पारीमध्ये घालून व्यवस्थित आपल्याला जसं खालच्या बोटाने आपण पिठाला वर सरकतो त्या पद्धतीनेच आपण ज्या हाताने पुरण घालतो त्या हातानेच आपण थोडंसं पुरण हे वरच्या बाजूनेही प्रेस करत राहायचं आहे आणि छान असा ह्याचा गोळा बनवायचा आहे. अगदी छान असं हे व्यवस्थित असं वरची बाजू व्यवस्थित अशी ही मिटवली गेली पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तेथूनच आपलं पुरण बाहेर येतं. आता थोडंसं इथे मी पीठ लावून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा आपण ही पुरणपोळी लाटून घेऊया. या पद्धतीने तुम्ही खरंच पुरणपोळ्या करून बघा, अजिबात पुरणपोळी फाटणार नाही किंवा आपले जे पुरण आहे तेही पातळ होणार नाही. आणि जर पुरण पातळ झालं तर दुसरी एक टिप्स मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण पुरण बारीक करून घेतो त्यानंतर जर पुरण तुम्हाला पातळ वाटलं तर एका कढईमध्ये घालायचं आणि पुन्हा लो मीडियमवरती ते आपण घट्टसर होईपर्यंत सतत परतत राहून ते आपल्याला छान असं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पुरण परफेक्ट असं बनलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता मी इथे तुम्हाला दाखवते की किती पातळ अशी ही पुरणपोळी बनली गेलेली आहे. अगदी चपातीसारखीच ही एकदम पातळ पुरणपोळी मी इथे बनवून घेतलेली आहे. तर या पद्धतीनेच आपल्याला सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा गॅसवरती तवा तापल्यानंतर पुरणपोळी घालायची आहे. पुरणपोळी एका बाजूने हलकीशी भाजली गेली की आपल्याला ती परतायची आहे. एका बाजूनच संपूर्ण पुरणपोळी भाजायची नाही.
थोडीशी फक्त भाजायची आहे आणि नंतर ती आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता मी ते थोडंसं तूप घालून घेतलं आहे. तूप लावल्यानंतर व्यवस्थित अशी ही पुन्हा एकदा आपण पुरणपोळी परतून घ्यायची आहे. वाव, तुम्ही इथे पाहू शकता किती टम्म अशी ही पुरणपोळी फुगली गेलेली आहे. या पद्धतीनेच आपल्याला सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ही recipe एकदा खरंच तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल किती मऊसूत अशी ही पुरणपोळी बनली गेलेली आहे. अगदी दिवसभर ह्या पोळ्या मऊसूत अशा राहतात. धन्यवाद.